सुरुवात कधी व कोठे झाली?
पंचायत राजची सुरुवात दोन ऑक्टोबर एकोणीसशे सा एकोणसाठमध्ये राजस्थान येथे झाली.
जगात सर्वात लोकप्रिय खेळ कोणता?
जगात सर्वात लोकप्रिय खेळ फुटबॉल आहे.
महाराष्ट्रात किती पंचायत समित्या आहेत?
महाराष्ट्रात तीनशे वीस पंचायत समित्या आहेत.
प्राण्यांच्या शरीराचे संरक्षण कशामुळे होते?
प्राण्यांच्या शरीराचे संरक्षण त्वचेमुळे होते.
लांबीचे एकक कोणते?
लांबीचे एकक मीटर आहे.
आकाशात तेजस्वी दिसणारा ग्रह कोणता?
आकाशात तेजस्वी दिसणारा ग्रह शुक्र आहे.
हडप्पाकालीन स्त्री पुरुष कशाचे अलंकार वापरत?
हडप्पाकालीन स्त्री पुरुष सोन्याचे अलंकार वापरत असे.
कोसल राज्याची राजधानी कोणती?
कोसल राज्याची राजधानी साकेत आहे.
जगातील सर्वात मोठे फूल कोणते?
जगातील सर्वात मोठे फूल रिफ
रिफ्लेशिया.
रिफ्लेशिया आहे.
सौदी अरे
सौदी अरेबियाची राजधानी
सौदी अरेबियाची राजधानी अरेबियाची राजधानी Very good.
सौदी अरेबियाची राजधानी रियाद आहे.
जगातील सर्वाधिक किमतीचे नाणे कुणी काढले?
जगातील सर्वात किमतीचे नाणे जहांगीर बादशहाने काढले.
जहांगीर बादशाहने. हं? सह्याद्रीच्या पश्चिम घाटात बेसाल्ट खडकापासून कोणती मृदा तयार करतात?
सह्याद्रीच्या बेसाल्ट खडकापासून जांभी मृदा तयार करतात.
सुनीता विल्यम्स अंतराळात कोणत्या रोजी गेल्या?
सुनीता विल्यम्स अंतराळात दोन डिसेंबर एक दहा डिसेंबर दोन हजार सहा रोजी गेल्या.
दहा. अंदमान निकोबारमध्ये मनुष्यवस्ती किती बेटांवर आहे?
अंदमान निकोबारमध्ये मनुष्यवस्ती तीस ते तीस ते बत्तीस ब
बेटांवर.
बेटांवर आहे.
अंदमान निकोबार बेटांवर किती प्रकारचे आदिवासी राहतात?
अंदमान बेटावर सात प्रकारचे आदिवासी राहतात.
साडे चौऱ्याण्णव ग्रॅम वजनाचे सोन्याचे नाणे कुणी काढले?
साडे चौऱ्याण्णव ग्रॅम वजनाचे नाणे शहाजहानाने काढले.
उद्रेक या शब्दाचा अर्थ काय?
उद्रेक या शब्दाचा अर्थ उमाळा आहे.
संत ज्ञानेश्वरांनी समाधी कोठे घेतली?
संत ज्ञानेश्वरांनी समाधी आळंदी येथे घेतली.
भारताला किती किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा लाभलेला होता?
भारताला सात हजार पाचशे सतरा किलोमीटर किनारा लाभला होता.
राष्ट्रीय सभेचे अधिवेशन कोठे भरले होते?
राष्ट्रीय सभेचे अधिवेशन
मुंबई.
मुंबई येथे भरले होते.
मित्रमेळा ही संघटना कोणी स्थापन केली?
मित्रमेळावा ही संघटना विनायक दामोदर सावरकर यांनी सुरू केली.
इंडिया हाऊस कोणी स्थापन केले होते?
इंडिया हाऊस पंडित श्यामजी कृष्णा वर्मा यांनी सुरू केले होते.
अनुशीलन समिती कोणत्या ठिकाणी स्थापन केली?
अनुशीलन समिती बंगाल येथे स्थापन केली.
समिती भारतातील पहिली महिला I P S कोण?
भारतातील पहिली महिला I P S Kiran Bedi होत्या.
भारताचा पहिला अंतराळवीर कोण?
भारताचा पहिला अंतराळवीर राकेश शर्मा होता.
पाण्याचे रेणुसूत्र काय?
पाण्याचे रेणुसूत्र H C H two O.
H हा. दूरदर्शनचे घोषवाक्य कोणते?
दूरदर्शनचे घोषवाक्य सत्यम शिवम सुंदरम आहे.
सह्याद्री पर्वत म्हणजे कोणता घाट?
सह्याद्री पर्वत म्हणजे पश्चिम घाट.
स्वातंत्र्याची प्रतिज्ञा देशभर केव्हा करण्यात आली?
स्वातंत्र्याची प्रतिज्ञा देशभर सव्वीस जानेवारी एकोणावीसशे तीस मध्ये करण्यात आली.
सरकारने सायमन कमिशन केव्हा नियुक्त केले?
सरकारने सायमन कमिशन एकोणावीसशे एकोणतीस मध्ये सुरू केले.
गांधीजी दक्षिण आफ्रिकेतून भारतात केव्हा परतले?
गांधीजी दक्षिण आफ्रिकेतून एकोणावीसशे पंधरा मध्ये परतले.
तारका समूह किती चांदण्यांचा बनलेला असतो?
तारका समूह पाच ते दहा चांदण्यांचा जमले बनलेला असतो.
बनलेला. दक्षिण गोलार्धात किती तारका समूह असतात?
दक्षिण गोलार्धात एकावन्न तारका समूह असतात.
पृथ्वीवरून चंद्राचा किती टक्के भाग दिसतो?
पृथ्वीवरून चंद्राचा एकोणसाठ टक्के भाग दिसतो.
होमरूल चळवळ कुणी सुरू केली?
होमरूल चळवळ डॉक्टर ॲनी बेझंट व लोकमान्य टिळक यांनी सुरू केली.
एकोणावीसशे पाच मध्ये बंगालची फाळणी कुणी केली?
एकोणावीसशे पाच मध्ये बंगालची फाळणी लॉर्ड कर्झन यांनी केली.
मिथेलचे रेणुसूत्र काय?
मिथेलचे रेणुसूत्र सी एच फोर.
जनतेचा राजा कोणाला म्हणतात?
जनतेचा राजा राजर्षी शाहू महाराज यांना म्हणतात.
भारताने सर्वप्रथम कोणत्या वर्षी क्रिकेटचा वर्ल्ड कप जिंकला?
भारताने सर्वप्रथम एकोणावीसशे त्र्याऐंशी मध्ये वर्ल्ड कप जिंकला.
सर्वात मोठा महासागर कोणता?
सर्वात मोठा महासागर पॅसिफिक आहे.
आफ्रिका खंडात जगाच्या किती टक्के सोने सापडते?
आफ्रिका खंडात पंच्याऐंशी टक्के सोने सापडते.
व्हेरी कधी व कोठे झाली?
पंचायत राजची सुरुवात दोन ऑक्टोबर एकोणीसशे एकोणसाठ रोजी राजस्थान येथे झाली.
जगात सर्वात लोकप्रिय खेळ कोणता?
जगात सर्वात लोक लोकप्रिय खेळ फुटबॉल.
महाराष्ट्रात किती पंचायत समित्या आहेत?
महाराष्ट्रात तीनशे वीस पंचायत समित्या आहेत.
प्राण्यांच्या शरीराचे संरक्षण कशामुळे होते?
प्राण्यांच्या शरीराचे संरक्षण त्वचेमुळे होते.
लांबीचे एकक कोणते?
लांबीचे एकक मीटर.
आकाशात तेजस्वी दिसणारा ग्रह कोणता?
आकाशात तेजस्वी दिसणारा दिसणारा ग्रह शुक्र.
हडप्पाकालीन स्त्री पुरुष कशाचे अलंकार वापरत?
हडप्पाकालीन स्त्री पुरुष सोन्याचे अलंकार वापरतात.
कोसल राज्याची राजधानी कोणती?
कोसल राज्याची राजधानी साकेत आहे.
जगातील सर्वात मोठे फूल कोणते?
जगातील सर्वात मोठे फूल रिप्लेशिया.
सौदी अरेबियाची राजधानी कोणती?
सौदी अरेबियाची राजधानी रियाद आहे.
जगातील सर्वाधिक किमतीचे नाणे कुणी काढले?
जगातील सर्वाधिक किमतीचे नाणे जहांगीर बादशहाने काढले.
सह्याद्रीच्या पश्चिम घाटात बेसाल्ट खडकापासून कोणती मृदा तयार करतात?
सह्याद्रीच्या पश्चिम घाटात बेसाल्ट खडकापासून जांभी मृदा तयार करतात.
सुनीता विल्यम्स अंतराळात कोणत्या रोजी गेली?
सुनीता विल्यम्स अंतराळात दहा डिसेंबर दोन हजार सहा रोजी गेली.
अंदमान निकोबारमध्ये मनुष्य वस्ती किती बेटांवर आहे?
अंदमान निकोबार बेटावर मनुष्य वस्ती तीस ते बत्तीस बेटावर आहे.
अंदमान निकोबार बेटांमध्ये किती प्रकारचे आदिवासी राहतात?
अंदमान निकोबार बेटावर सात प्रकारचे आदिवासी राहतात.
साडे चौऱ्याण्णव ग्रॅम वजनाचे सोन्याचे नाणे कुणी काढले?
साडे चौऱ्याण्णव ग्रॅम वजनाचे नाणे शहाजहाने काढले.
उद्रेक या शब्दाचा अर्थ काय?
उद्रेक या शब्दाचा अर्थ उमाळा.
संत ज्ञानेश्वरांनी समाधी कोठे घेतली?
संत ज्ञानेश्वरांनी समाधी आळंदी येथे घेतली.
भारताला किती किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा लाभला होता?
भारताला सात हजार पाचशे सतरा किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा लाभला होता.
राष्ट्रीय सभेचे अधिवेशन कोठे भरले होते?
राष्ट्रीय सभेचे अधिवेशन मुंबई येथे भरले होते.
मित्रमेळा ही संघटना कोणी स्थापन केली?
मित्रमेळा ही संघटना विनायक दामोदर सावरकर यांनी स्थापन केली.
इंडिया हाऊस कोणी स्थापन केले?
इंडिया हाऊस पंडित श्यामजी कृष्ण वर्मा यांनी स्थापन केले.
अनुशीलन समिती कोणत्या ठिकाणी स्थापन केली?
अनुशीलन समिती बंगालमध्ये स्थापन केली.
भारतातील पहिली महिला I P S कोण?
भारतातील पहिली महिला I P S Kiran Bedi.
भारताचा पहिला अंतराळवीर कोण?
भारताचा पहिला अंतराळवीर राकेश शर्मा.
पाण्याचे रेणुसूत्र काय?
पाण्याचे रेणुसूत्र एच टू ओ.
दूरदर्शनचे घोषवाक्य कोणते?
दूरदर्शनचे घोषवाक्य सत्यम शिवम सुंदरम.
सह्याद्री पर्वत म्हणजे कोणता घाट?
सह्याद्री पर्वत म्हणजे पश्चिम घाट.
स्वातंत्र्याची प्रतिज्ञा देशभर केव्हा करण्यात आली?
स्वातंत्र्याची प्रतिज्ञा देशभर सव्वीस जानेवारी एकोणावीसशे तीस मध्ये करण्यात आली.
सरकारने सायमन कमिशन केव्हा नियुक्त केले?
सरकारने सायमन कमिशन एकोणावीसशे तीस मध्ये नियुक्त केले.
गांधीजी दक्षिण आफ्रिकेतून भारतात केव्हा परतले?
गांधीजी दक्षिण आफ्रिकेतून भारतात एकोणावीसशे पंधरा मध्ये परतले.
तारका समूह किती चांदण्यांनी बनलेला असतो?
तारका समूह पाच ते दहा चांदण्यांनी बनलेला असतो.
दक्षिण गोलार्धात किती तारका समूह असतात?
दक्षिण गोलार्धात एकावन्न तारका समूह असतात.
पृथ्वीवरून चंद्राचा किती टक्के भाग दिसतो?
पृथ्वीवरून चंद्राचा एकोणसाठ टक्के भाग दिसतो.
होमरूल चळवळ कुणी सुरू केली?
होमरूल चळवळ डॉक्टर ॲनी बेझंट व लोकमान्य टिळक यांनी सुरू केली.
एकोणावीसशे पाच मध्ये बंगालची फाळणी कुणी केली?
एकोणावीसशे पाच मध्ये बंगालची फाळणी लॉर्ड कर्झन यांनी सुरू केली.
मिशे मिथेनचे रेणुसूत्र काय?
मिथेनचे रेणुसूत्र सी एच फोर.
जनतेचा राजा कोणाला म्हणतात?
जनतेचा राजा राजर्षी शाहू महाराज यांना म्हणतात.
भारताने सर्वप्रथम कोणत्या वर्षी क्रिकेटचा वर्ल्ड कप जिंकला?
भारताने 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 सर्वप्रथम एकोणावीसशे त्र्याऐंशी मध्ये भारताचा वर्ल्ड कप जिंकला.
सर्वप्रथम सर्वात मोठा महासागर कोणता?
सर्वात मोठा महासागर पॅसिफिक.
आफ्रिका खंडात जगाच्या किती टक्के सोने सापडते?
आफ्रिका खंडात जगाचे पंच्याऐंशी टक्के सोने सापडते.
कधी व कोठे झाली?
दोन ऑक्टोबर दोन ऑक्टोबर एकोणीसशे एकोणसाठ मध्ये राजस्थान येथे झाली.
Very good. जगात सर्वात लोकप्रिय खेळ कोणता?
फुटबॉल.
महाराष्ट्रात किती पंचायत समित्या आहे?
तीनशे वीस.
Very good. प्राण्यांच्या शरीराचे संरक्षण कशामुळे होते?
त्वचेमुळे.
Very good. लांबीचं एकक कोणते?
लांबीचे एकक मीटर.
Very good. आकाशात तेजस्वी दिसणारा ग्रह कोणता?
शुक्र.
हडप्पाकालीन स्त्री पुरुष कशाचे अलंकार वापरत?
सोन्याचे.
कोसल राज्याची राजधानी कोणती?
साकेत.
जगातील सर्वात मोठे फूल कोणते?
रिफ्लेक्शन.
हा, रिप्लेशिया.
एशिया.
हा, सौदी अरेबियाची राजधानी कोणती?
रियाद.
रियाद. जगातील सर्वाधिक किमतीचे नाणे कुणी काढले? ठीक.